नमस्कार मंडळी, Sunday Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही आता चाललो आहोत मालवणी महोत्सवला बोरिवलीमध्ये, मागाठाणे. हे बघा, चला तर जाऊया. आणि माझ्यासोबत हा बघा आपला जंगम, सिद्धू जंगम आहे.
दिसत नाही मी.
हा बघा दिसतोय आता बघा, लाखो पोरींचा फिदा.
नाही रे बाबा, असं काही नाही आहे.
बघा आम्ही आता इथे येऊन पोचलोय आणि आता आमचे मित्र मंडळींची वाट बघतोय. सो त्या आल्याच्या नंतर आम्ही आतमध्ये जाणार आहोत. गर्दी तशी भरपूर आहे आज, शुक्रवार. बघा गर्दी भरपूर आहे,
किती वाजता निघू त्याच्यावरती आहे. हो, लवकर निघू नाही तर.
गर्दी भरपूर आहे बघा.
हॅलो.
बघा इकडे यांचा फोटोशूट चाललाय. तर आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारची भरपूर गर्दी आहे, कारण काय उद्या शनिवार आहे. उद्या शनिवारी बहुतेक जणांना सुट्टी आहे ना, सुट्टीचा दिवस, त्यामुळे इकडे भरपूर गर्दी आहे आज. बघा मंदिरात आलं.
बालपणीची यौवन कांती, बालपणीची बालपणी कन्नड नाती.
कोणी भया नेत्रता या या टीपभर पोटाची खळगी भरण्यासाठी या खंजर अशा अरण्यात एक सारखा या दरा खोऱ्यातून कडी कपारीतून एक सारखा समान करताय.
पण आज
नमुनी
ओम अज्ञान तिमिरांधस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. प्रत्येक माणसाचा जन्म हा अज्ञानरूपी अंधकारात होत असतो आणि याच अज्ञानरूपी अंधकाराचा ऱ्हास करून ज्ञानाचा भवसागर ज्या माऊलीना नेत्रासमोर उभा केला अशी माऊली म्हणजे गुरुमाऊली होय. आणि अशा माझ्या गुरुमाऊलीच्या चरणी माझे लाख लाख प्रणाम, लाख लाख प्रणाम, लाख लाख प्रणाम. थोर अशा ब्रह्मकुळात आमचा जन्म झाला. अत्री आणि अनुसयांचा कुसबा धन्य करण्यासाठी सोम ऋषी म्हणून आम्ही जन्म घेतला. बालवयातच चार वेद, सहा शास्त्रे, चौदा विद्या आणि चौसष्ट कला याचं यथार्थ ज्ञान आम्ही प्राप्त केलं. आणि ज्ञान प्राप्त केल्यानंतर पृथ्वी पर्यटन करावं अशी इच्छा आमच्या अंतरी निर्माण झाली. आणि म्हणून
हरी म्हणा तुम्ही गोविंद म्हणा तुम्ही गोपाल म्हणा नारायणा. ईश म्हणा जगदीश म्हणा सर्वेश म्हणा देवा, हे जगत पालका, हे वैकुंठीच्या नारायणा, हे महाविष्णू, हा तुझा लाडका पामर म्हणजेच हा ब्रह्मपुत्र नारद नतमस्तक होतोय. कारण देवा तुझ्या आज्ञेने आणि देवा तुझ्या प्रेरणेने हा नारद स्वर्ग मृत्यू आणि पाताळ त्रयी त्रालात भ्रमण करतोय. आणि ते कोणत्या कारणास्तव? देवा तुझ्या भक्त सद्भक्त सज्जनांचा उद्धार व्हावा, दुष्ट दांभिक रसातळाला जावे आणि याचसाठी देवा तुझा हा पामर त्रयी तालामध्ये भ्रमण करतोय. नारायण नारायण नरेश, सार्वभौम राज्याचा राजा सोमेश्वर आपल्या राजगादीवर विराजमान असेल, मग याला आपण आणल्याची जाणीव आणि यासाठी देवा तुझ्या नामाचा ललकार नारायण नारायण नारायण
तुमचं आणि माझं जे नातं आहे ते फार आगळं आणि वेगळं आहे, कारण ब्रह्मकुळात आपला जन्म, आपण ब्रह्मपुत्र आहात आणि त्याच ब्रह्मदेवाचे पुत्र अत्रिमहंत त्यांचा मी पुत्र आहे.
अगदी सत्य.
अर्थात आपण माझे काका आहात आणि मी आपला पुतण्या आहे. तेव्हा या म्हणतोय आमच्या राजप्रासादी आपण आला आहात, अतिथी आसनावर विराजमान व्हा. या
तुझ्या इच्छेने. अरे तू सुद्धा बाई. शाबास.
माझे काका आले आहेत आणि म्हणून माझ्या काकांच्या चरणाची सेवा करण्याची इच्छा आहे माझी.
आणि म्हणून शाबास.
गोड तो सुवास भक्तीच्या फुलांचा, गोड तो सुवास भक्तीच्या फुलांचा, गोड तो सुवास. माझा देव येतो, माझा देव येतो, माझा देव येतो मला भेटण्यास.
बाबांची आज्ञा घेतली आणि या पद्म सरोवरापर्यंत माझं येणं झालं. खरोखर या पद्म सरोवराच्या ठिकाणी असणारं हे शिवालय आणि या शिवालयामध्ये मी नित्यशा येते, शिवशंभू महादेवांची भक्ती करते, माझ्या मनातील इच्छा पूर्ण करण्याची करण्यासाठी. आणि आजच्या दिवशी सुद्धा या शिवालयापर्यंत यावं आणि शिवशंभू महादेव आणि आजच्या दिवशी सुद्धा मी तुझी भक्ती करण्यासाठी आले. तुझा शुभ आणि मंगल असा आशीर्वाद माझ्या सदैव पाठीशी राहू दे, सदैव पाठीशी राहू दे, सदैव पाठीशी राहू दे.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय. करुणा करा जग जागेवा शंभो शंकरा करुणा शंभो शंकरा करुणा धारा रूपवा.
या शिवालयाच्या ठिकाणी आवाज तरी कशाचा? हा हा माझ्या देवाचा आवाज नव्हे. ते बापरे, मी अकरा.
काय पण सौंदर्य आहे, याच्या पूर्वी कधी पाहिलं नाही आणि याच्या पुढे कधी पाहिलं नाही.
याच्यापूर्वी मी सुद्धा कधी पाहिली नाही.
हे सुंदरी,
अहो, या शिवालयाच्या ठिकाणी आपण कधी ना पाहिली ना देखिली अशी अनोळखी व्यक्ती तरी कोण आपण?
त्यालाही कित्येक दिवस या अरण्यातून त्या अरण्यात, त्या अरण्यातून या अरण्यात भ्रमण करत आहे, पण एकही सुंदर सामर्थ्य म्हणून या शिवालयाच्या ठिकाणी येण्याचं
आपल्या देहाला संज्ञा तरी काय?
कित्येक जणी माझ्या देहाची संज्ञा ऐकून थरथरा थरथरा पण मुळीच घाबरण्याचं कारण नाही. माझ्या देहाला संज्ञा आहे ती ब्रह्म.
अरे बापरे, अरण्यात वास्तव्य करणारा ब्रह्मराक्षस,
अगं आकाशातील चंद्राची कोर तुझ्यासारखी सुंदरी लावायला मी माझं भाग्य
ब्रह्मराक्षस, ब्रह्मराक्षस. प्रेम घडतं ते दोघांच्या मताने घडलं जातं, एकाच्या विचाराने नव्हे. आणि
पद्मावती, हे मलाही कळतंय, दोन मनांचा प्रेम, मनाचं मन जुळलं तर त्यांचे विवाह बंधन होतात, हे मलाही कळत आहे.
हम्म
पण मी नाविलाज होतोय माझा, तू मला पसंत आहे आणि मला तुझ्याशी
हा ब्रह्मराक्षस, यावेळी तुझ्या मनाची इच्छा तू पूर्ण करण्यासाठी सिद्ध होत असशील, पण ही तुझी इच्छा कधीही पूर्ण होणार नाही.
जर का माझी शेवटी मला जवाब लागते.
कोणत्या तऱ्हेने तू तुझी इच्छा पूर्ण करतोय हे मला सुद्धा पाहायचं आहे.
हे पद्मावती, आता पर्यंत सामर्थ्याच्या
छान किती दिसते छान किती दिसते फुलपाखरू. यावेळी मला नाही तुझी.
यावेळी मी तुझ्या पाया पडते, माझा मार्ग मोकळा कर म्हणते.
मी प्रथमच तुला सांगितलेलं, या ब्रह्म राक्षसाने तुला मार्ग अडवला आहे, तर तुला जाण्यासाठी नव्हे तर तुला माझ्या पायापर्यंत घेऊन जाण्यासाठी.
नाही, ब्रह्मराक्षस, मी तुमच्या पाया पडतो म्हणते.
काय ते? मी या रगरगत्या अग्निकुंडात उडी घेतल्यानंतर पण काय
कोण आहेस तू?
अरण्याच्या ठिकाणी वास्तव्य करणारा ब्रह्म राक्षस.
ब्रह्मराक्षस?
हा,
कोण असा महान अपराध या निष्पाप जीवाकडून घडलं आणि म्हणून जबरदस्ती का
कोण कुणावर जबरदस्ती करत नाही. आम्ही एकमेकावर परस्पर प्रेम करत होतो.
ब्रह्मराक्षस?
हा,
प्रेम या अडीच अक्षराचा अर्थ जर का तुला कळला असता तर एवढा प्रेम तू तुझ्या जीवनात कधीही केला नसतास. आणि म्हणूनच म्हणतोय, जीवनात तुला सुसंधी देतोय, चार दिवस जर का तुला सुखाने कंटाळायचे असतील तर धाव तिथं.
कोण कुणाला सुसंधी देतोय? या ब्रह्मराक्षसाला ब्रह्मराक्षस स्वतंत्र आहे, तो या पारतंत्र्याची संख्या तोडून कुठेही जाऊ शकतो.
ब्रह्मराक्षस, मरणाचे डोहाळे जर का तुला आठवले असतील तर ते डोहाळे पूर्ण राजा सोमेश्वर स्वतःच करतो. तर धाव.
हे बघा, हे लहान पोरांसारखे कसं केलं ते बघा.
बोरिवली.
हे बघा, हा इकडे माने आहे आणि तिकडे जंगम आहे सिद्धू. बघा बघा इकडे खायची व्यवस्था खूप भारी. हे बघा, आम्ही आता खायला चाललोय. आता काहीतरी खाऊन घेऊया.
अरे काय खायचं?
व्हेज मसाला मंचुरियन पन्नास रुपये प्लेट आहे ना. फ्राईड राईस खाऊ तिथे बालाजी मध्ये सत्तर रुपयाचा.
हा बघा काय बोलतोय बघा, नाला चायनीज खाऊ बोलतो. इथे मालवण
मग काय तर मग काय मेला इथं पन्नास रुपये नुसतं मंचुरियन प्लेट आहे.
मेला मालवणला आला ना.
मी पण जंगम आहे मी. एकाकडेच बनवतात काय हे व्हेज आहे सगळं.
गर्दी बघ. हा काय घेते बघा इकडे. हा हा लहान मुलांपेक्षा लहान आहे बघा.
अरे तिला तिला नाही होणार तिला.
हे बघा इकडे सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ इकडे लावलेले आहेत.
पैसा
दुकानं बघा लावलेले.
पाहिजे असेल तर इथं
हा हे बघा लहान मुलांपेक्षा लहान. हे बघा आता बघा तो तलवार बिलवार घेईल असेल बघ, बोललो ना चालले तिकडे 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 दशावतार बघितला आणि आता बघा स्वतः तयार झालाय.
काम एक होल
असली नकली आहे.
नावाला जंगम आहे, सिद्धू जंगम.
धन्यवाद.
हे बघा दोन कसे नाचतात बघा. हा Sunday Vlogs.
मजा नाही
हा बघा खातात कसे दोघ जण.
या मित्रांनो खायला या.
खा खा.
आम्ही पण खातो, तुम्ही पण या.
या मित्रांनो, खायला या, मस्तपैकी आहे.
हो ना, संपूर्ण व्हिडिओ बघा, युट्यूबला येणार आहे. नाटक करायला लागलाय. हा बघा आला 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 साप आला बघ. हा बघ, लहान लहान मुलांपेक्षा लहान आहे बघा. हा बघा दाबले खातोय.
अरे चव बघ. ते सिद्धूला द्या.
त्याला पहिले ते
मेला जंगम आहे जंगम. आम्हाला नुसता हे करायला लागतो.
नजरा लावू नका यार.
हा नावाला हाय जंगम आणि खायला एक नंबर. मजा मजा.
वाईट.
अरे भरपूर आहे मोठा.
यात पण जाम मासे.
दोन बरकंदार गेलेले आहेत, हे बघा. हा हा बघा भाई, तुझं स्वप्न होतं ना बाईक चालवायचं, तर चालव, चल घे. बिना चावीची, बिना चावीची गाडी,
दादा एक राऊंड, दादा एक राऊंड,
बिना गिअरची.
दादा एक राऊंड.
बिना चावीची बिना घेरची गाडी बघा. जा सिद्धू.
मला ट्रेन.
चला मंडळी, आम्ही आता कार्यक्रम बघितलाय आणि आम्ही आता निघालो आहोत. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, comment करा आणि सबस्क्राईब करा.
Bye bye
Bye bye.
bye bye.